नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण अकाउंटचा जो आहे जो अकाउंटचा सेकंड सॉरी सेकंड नसेल हा मित्रांनो, हा अकाउंटचा दुसरा किंवा तिसरा तिसरा चौथा पार्ट आहे, तिसरा किंवा चौथा पार्ट आहे. त्यामुळे पाठीमागचे जर व्हिडिओ तुम्ही मित्रांनो पाहिले नसेल तर ते तुम्ही बघून घ्या. आणि ही सिरीज म्हणजे बरेच विद्यार्थी आहेत की ते टेलिग्रामला आपल्याला मेसेज करतात की सर ही सिरीज चालू ठेवा, ही सिरीज चालू ठेवा. त्यासाठी आपण ही सिरीज कंटिन्यू करतोय. पण तुमचाही या सिरीजला मित्रांनो प्रतिसाद तेवढाच पाहिजे तर आपण ही कंटिन्यू करतोय. तर बघा, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच स्टडी रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला येत राहतील आणि जाहिराती रिलेटेड ही व्हिडिओ याच्यामध्ये मित्रांनो येत राहतील. दुसरी गोष्ट, हा सेशन तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करायचं आहे. त्या लाईकवरूनच मला मित्रांनो समजतं की तुम्हाला हा सेशन आवडतो का नाही. आणि तिसरी गोष्ट मला एक सांगायचं आहे सेशनच्या सुरुवातीलाच. आता बघा, इथं मी काय केलं मित्रांनो, इथं मी प्रश्न घेतला आहे. बघा, हा प्रश्न आहे, त्याच्यानंतर हे चार ऑप्शन घेतलेले आहेत, त्याच्यानंतर लगेच खाली उत्तर पण आहे आणि त्याच्यानंतर ब्रीफमध्ये एक्सप्लेनेशन आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता ज्यावेळेस हा व्हिडिओ पूर्ण बघून होईल किंवा ज्यावेळेस तुम्हाला वाटेल कमेंट करायची, त्यावेळेस तुम्हाला फक्त एक कमेंट करायची की कशा फॉर्मॅटमध्ये पाहिजे. ॲक्च्युली तुम्हाला फक्त फक्त तुम्हाला प्रश्न आणि ऑप्शनच पाहिजेत, नंतर मी एक्सप्लेनेशन करून उत्तर दिलं तर चालेल किंवा आहे याच फॉर्मॅटमध्ये पाहिजे का. फक्त तुमच्या कमेंटची मला खरंच खूप गरज आहे याच्यामध्ये, कारण याच्यामध्ये थोडंसं मी कन्फ्यूज याच्यामध्ये आहे की मी आन्सर तुम्हाला आधी दाखवलं पाहिजे का नाही दाखवलं पाहिजे, है ना. तुमच्या जेवढ्या कमेंट येतील त्याच्यानुसार आपलं नेक्स्ट सेशन त्याच्यानुसार होईल. पण आत्ता इथं फोकस करायचं आहे. बघा, ब्रीफमध्ये एक्सप्लेनेशन आहे, आन्सर पण आहे आपल्यापाशी आणि काही असे पण आन्सर असणार आहेत की जे तुम्हाला कमेंटमध्ये आपण सांगायला होणार आहे. तर बघा, जास्त वेळ न घालवता चालू करूया. बघा, पहिला प्रश्न आहे. बघा, या याच्यामध्ये आपण दहा प्रश्न घेणार आहे मित्रांनो आणि महत्त्वाचे असतील, म्हणजे एकदम इझी, मॉडरेट आणि हार्ड या पद्धतीने आपण जाणार आहे. सध्याला आपण इझी इझी घेतोय, जशी परीक्षा जवळ येईल तसं मॉडरेटकडे जाऊयात आणि त्याच्यानंतर हार्डकडे जाऊयात. तर बघा, कारण याच्यावरून काय होणार आहे मित्रांनो, तुमच्या कन्सेप्ट थोड्या थोड्या क्लिअर होणार, हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, which of the following is real account आहे ना. बघा, तीन प्रकारचे अकाउंट असतात बरोबर. बघा, रिअल, पर्सनल आणि नॉमिनल. नॉमिनल आहे ना, रिअल, पर्सनल आणि नॉमिनल हे तीन प्रकारचे अकाउंट असतात. तर बघा, मग याच्यामध्ये त्यांनी विचारलं की कोणतं हे रिअल अकाउंट आहे. तर रिअल अकाउंट कोणतं आहे मित्रांनो, तर कॅश अकाउंट हे रिअल अकाउंट आहे. तर का ते रिअल अकाउंट आहे, तर का रिअल अकाउंट आहे बघा, शॉर्टकटमध्ये मी इथं हे पण ठेवलेलं आहे, ब्रीफमध्ये एक्सप्लेनेशन पण आहे. बघा, real account deal with asset. Real account कशा कशामध्ये डील करतं, तर ती असेट आहे. मग आपण कॅशला काय मानतो मित्रांनो, कॅश कॅश ही आपली काय आहे मित्रांनो, असेटच आहे बरोबर. कॅश ही आपली काय आहे, असेटच आहे. त्यामुळे आपण जी रिअल अकाउंट आहे ती डील कशासोबत करतं, तर ती असेट असते आणि कॅश ही आपली काय आहे, असेट आहे. बघा, हा पहिला क्वेश्चन होता.
बघा, आता दुसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न आहे मित्रांनो. अजून एक मित्रांनो सांगायचं राहील की आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तो टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून तिथं आपण शॉर्टकटमध्ये अपडेट वगैरे देत असतो मित्रांनो, त्यामुळे तो चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. बघा, दुसरा प्रश्न आहे, Which concept assume that the business will continue for long period? म्हणजे को कोणती अशी कन्सेप्ट आहे ती की आपण अज्युम करू शकतो की आपला बिझनेस कंटिन्यू राहणार आहे लॉंग पिरियडपर्यंत, बरोबर? म्हणजे ती कोणती कन्सेप्ट आहे बघा, तर याच्यामध्ये कोणती कन्सेप्ट आहे ती बघा, गोईंग कन्सर्न कन्सेप्ट. त्यालाच आपण काय म्हणतो? Going concern concept. बघा, गोईंग कन्सर्न कन्सेप्ट. तर बघा, त्याचं एक्सप्लेनेशन काय आहे बघा, business will continue for future. बघा, हे लक्षात ठेवा मित्रांनो, खूप खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत हे. हे काय म्हणजे असेच घेतलेलं नाही, त्याच्यावरती स्टडी केलेला आहे मित्रांनो. पाठीमागच्या आपण क्वेश्चन पेपर वगैरे बघून आपण हे बनवत आहे आणि हे बनवायला खरंच खूप मेहनत लागते मित्रांनो, आणि वर्किंग असल्यानंतर तर अजूनही जास्तच मेहनत लागते. त्यामुळं जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब एकदा नक्की करा आणि एक लाईक नक्की करा. बघा, ही जी आहे हे लक्षात ठेवा फक्त की continue for long period, long पिरियडसाठी जर बिझनेस तुम्हाला करायचा असेल तर ती कोणत्या कन्सेप्टमध्ये आपण करू शकतो, तर ती कोणती कन्सेप्ट आहे? तर गोईंग कन्सर्न क कन्सेप्ट. पण हे कशासाठी आहे बघा, त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की business will continue in future, फ्युचरमध्ये बिझनेस होणार आहे हे सांगण्यासाठी गोईंग कन्सर्न कन्सेप्ट आजमावली जाते, हे लक्षात ठेवा. पुढं आहे बघा पुढचा. आता बघा, इथं ऑप्शनही दिलं नाही, एक्सप्लेनेशन पण नाही दिलं. इथं तुम्हाला काय करायचं आहे? आन्सर कमेंटमध्ये करायचं आहे. इथं तुम्हाला फक्त आन्सर कमेंटमध्ये करायचं आहे. बघा, depreciation is a process of, depreciation ही कशाची प्रोसेस आहे, म्हणजे काय प्रोसेस आहे? डेप्रिसिएशन म्हणजे तुम्हाला माहीत आहे की जी आपली असेट असते है ना, असेट असेटचे आपले काय होते रे, झीज होते है ना. म्हणजे तुमचं घर आहे, तुमचं घर आहे म्हणजे घराची काय होती, झीज होते, किंवा म्हणजे मशिनरी आहे किंवा कोणतीही असेट असेल तर त्याची काय होते, झीज होते. म्हणजे आपण म्हणतो ना की बाबा गाडी घेतली है ना, गाडी घेतल्यानंतर मग तुम्ही वीस लाखाला गाडी घेतली, मग ती ती दोन वर्षाने तीन वर्षाने वीस लाखालाच आपण देत नाही, म्हणजे त्याची किंमत काय होते, कमी होते. म्हणजे आपण त्याला डेप्रिसिएशन असं म्हणू शकतो, घसरण होणे किंवा झीज होणे. मग तुम्हाला मी हिंट तर दिलेलं आहे, तुम्ही उत्तर कमेंटमध्ये मित्रांनो करायचे. पुढं बघा, पुढचा क्वेश्चन आहे, पुढचा क्वेश्चन आहे बघा, the matching concept is used to. आता बघा, जी मॅचिंग कन्सेप्ट आहे ही कशासाठी वापरली जाते? बघा, मॅचिंग थोडंसं तुम्ही आन्सरला इग्नोर करा मित्रांनो, मी सांगतो त्याच्यावरती फोकस द्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आपण कशा पद्धतीनं सेशन कंटिन्यू केला पाहिजे, आन्सर दाखवून केला पाहिजे, एक्सप्लेनेशन दाखवून केला पाहिजे का अगोदर तुम्हाला क्वेश्चन विचारले पाहिजे, म्हणजे जसं मी दाखवतो म्हणजे अगोदर फक्त एवढंच दाखवलं पाहिजे आणि नंतर ज्यावेळेस उत्तर सांगणार आहे त्यावेळेस हे दाखवलं पाहिजे. म्हणजे what ever जे तुम्हाला वाटतं ते तुम्ही कमेंट करू शकता, त्याच्यानुसार आपण डिझाईन करू नेक्स्ट सेशन.
तर बघा, मॅचिंग कन्सेप्ट जी आहे, मॅचिंग कन्सेप्ट ती कशाच्या रिलेटेड आहे? तर ती कशाच्या आहे बघा, मॅच एक्सपेन्सेस विथ रेव्हेन्यू. म्हणजे आपला एक्सपेन्स जो आहे तो रेव्हेन्यूला मॅच झाला पाहिजे, त्यालाच मॅचिंग कन्सेप्ट म्हणतो. ही लक्षात ठेवा मित्रांनो, त्यालाच आपण काय म्हणतो? मॅचिंग कन्सेप्ट म्हणतो. तर बघा, त्याचं एक्सप्लेनेशन काय आहे बघा की expenses must match related revenue. म्हणजे एक्सपेन्सेस आपल्या रेव्हेन्यूला मॅचच झाले पाहिजेत, तरच त्याला आपण काय म्हणतो? मॅचिंग. आणि रेव्हेन्यू ध्यानात ठेवा, मॅचिंग कन्सेप्टला लक्षात काय ठेवायचं आहे तुम्हाला? रेव्हेन्यू लक्षात ठेवायचं की कशा कशासोबत रिलेट करतो आपण? रेव्हेन्यूसोबत. पुढं आहे बघा, पुढं आहे बघा, which of the following is nominal account. बघा, नॉमिनल अकाउंट कोणता आहे? नॉमिनल अकाउंट कोणता आहे? आता तुम्ही तीन नियम शिकला असाल बघा, रिअल, रिअल, पर्सनल आणि नॉमिनल, आहे ना. तर बघा, नॉमिनल, रिअल, पर्सनल, नॉमिनल, मग ते काय आहे? तर सी आन्सर आहे, म्हणजेच वेजेस अकाउंट, बरोबर. वेजेस अकाउंट, नॉमिनल अकाउंटमध्ये काय येतं? वेजेस. मी याच्या अगोदर ही सेशन घेतलं आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये नॉमिनल अकाउंट, रिअल अकाउंट आणि पर्सनल अकाउंट मी सांगितलेलं आहे. तो सेशन तुम्ही बघून घ्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन. तर बघा, पुढचा आहे, पुढचा बघा, जो ट्रायल बॅलन्स आहे कशासाठी तयार आपण करतो? आता इथं आन्सरही दिलं नाही, एक्सप्लेनेशन दिलं नाही, म्हणजेच याचा अर्थ काय आहे की तुम्हाला कमेंटमध्ये याचं उत्तर सांगायचं आहे. बघा, trial balance is prepared to, कशासाठी ट्रायल बॅलन्स प्रिपेअर करतात? तर बघा, फाइंड प्रॉफिट ऑर लॉससाठी करतात का, चेक अरिथमेटिकली ॲक्युरेसीसाठी करतात का, प्रिपेअर बॅलन्स शीटसाठी करतात का, रेकॉर्ड ट्रान्झॅक्शनसाठी करतात? हे तुम्ही कमेंटमध्ये मित्रांनो आन्सर आपल्याला करायचं आहे. बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय सांगतोय बघा, which error does not affect the trial balance. म्हणजे कोणती इरर अशी आहे की ट्रायल बॅलन्सला अफेक्ट करत नाही, बरोबर. तर त्याचं उत्तर काय आहे बघा, ओमिशन ऑफ एंट्री. त्याचं उत्तर काय आहे? Omission of entry. बघा, posting to wrong side, wrong साईडला जर पोस्ट आपण केली, बरोबर, म्हणजे प्रॉब्लेमचं सोल्युशन आपण रॉंग साईडलाही केलं तर अफेक्ट होणार आहे ट्रायल बॅलन्सवरती. रॉंग टोटल केल्यानंतर पण ट्रायल बॅलन्सवरती काय होणार आहे? अफेक्ट होणार आहे. आणि रॉंग बॅलन्स मांडल्यानंतरही अफेक्ट होणार आहे. पण अफेक्ट कशाने नाही होणार? तर ओमिशन ऑफ एंट्री. आता ओमिशन ऑफ एंट्री म्हणजेच काय? तर बघा, बोथ साईड मिसिंग असतात त्याच्यामध्ये, तर सो टॅली रिमेन्स, त्यामुळे टॅली तेवढंच होणार आहे, है ना. बोथ साईड मिसिंग असतात ओमिशन ऑफ एंट्रीमध्ये. पुढे आहे बघा, सगळ्यात सिम्पल क्वेश्चन तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही अकरावी बारावीला असता कॉमर्सला, त्यावेळेस तुम्ही शिकलेला असता हे, पण हे पण महत्त्वाचं आहे बघा एक्झामच्या दृष्टिकोनातून. Goodwill is classified as, goodwill कशामध्ये कन्सिडर केलं जातं? तर गुडविल कशामध्ये कन्सिडर केलं जातं? तर इनटँजिबल असेट आहे. म्हणजे गुडविल म्हणजे काय आहे? तर तुमचं ते नाव आहे, है ना. गुडविल म्हणजे काय? नावलौकिक आपण त्याला म्हणतो. मग ते तुमचं नाव आहे, तर ते कशामध्ये? इनटँजिबल असेट आहे ना, दिसत नाही ते, पण नाव झालेलं असतं, बरोबर. दिसत नाही पण ते नाव झालेलं असतंच.
तर बघा, गुडविल is intangible, म्हणजे गुडविल दिसत नाही. नावलौकिक दिसतं का मित्रांनो? नावलौकिक दिसत नाही. एखाद्या कंपनीचं नाव दिसतं पण नावलौकिक नाही ना दिसत, त्याची किती ख्याती झाली हे दिसत नाही, त्यालाच आपण काय म्हणतो? गुडविल म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा. नेक्स्ट क्वेश्चन काय सांगतोय? Bank reconciliation statement is prepared by, है ना. बघा, बँक रिकन्सिलिएशन स्टेटमेंट कशासाठी प्रिपेअर केलं जातं? तर ते कशासाठी केलं जातं? बिझनेससाठी केलं जातं मित्रांनो. कशासाठी केलं जातं? बिझनेससाठी. म्हणजेच काय बघा, business reconciles cash book with bank, है ना. बिझनेस काय करतो आपण? कॅशबुक करतो विथ बँक, बँकसोबत. आणि बघा, लास्ट क्वेश्चन आहे आपल्याकडे मित्रांनो. लास्ट क्वेश्चन काय सांगतोय बघा. Last question, which account is debited when goods are sold on credit? बघा, कोणता अकाउंट डेबिटेड होणार ज्यावेळेस गुड सोल्ड केले जातात ऑन क्रेडिटवरती? कोणता अकाउंट होणार? तर डेटर्स अकाउंट. त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? Debtors account. का तर बाबा कस्टमर बिकम्स डेटर. ज्यावेळेस कस्टमर्स काय बनतो मित्रांनो? डेटर बनतो ना. कस्टमर्स काय बनतो? डेटर बनतो. त्यामुळं ते ते जे अकाउंट आहे जे डेबिट करतो त्यावेळेस आपण त्यावेळेस काय होतं बघा, goods are sold on credit. मग ते कस्टमर्स काय बनतो? डेटर बनतो. त्यामुळे डेटर्स अकाउंटला आपण ते काय करतो? डेबिट करतो, म्हणजे डेबिट होतं डेटर्स अकाउंटला. बघा, तुम्हाला जर मित्रांनो सेशन आवडलं असेल तर एक लाईक नक्कीच करायचं आहे आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की तुम्हाला करून घ्यायचं आहे आपलं चॅनल. आणि तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो एक कमेंट नक्की करायची की तुम्हाला असं मी घेतो हे सेशन बरं वाटतंय का, तुम्हाला काय चेंजेस पाहिजे असेल याच्यामध्ये, तर तुम्ही कमेंट नक्कीच करू शकता. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.